नमस्कार पब्लिक, आज आपण आलेलो आहे सैराट ब्रास बॅन्ड खिर्डीसाठे यांच्या ओपनिंगसाठी. आणि ओपनिंगसाठी आलेले आहे खानदेश रत्न पुरस्कार सन्मानित ऑलराऊंडर 40 वाद्य वादक कलाकार मास्टर रामश्याम आणि बँड गुरु मोहन मास्टर. चला मग बघूया सैराट ब्रास बँड न्यू अपडेट.
आता हे गाण्यात हरकत नाही. गाण्यात कोणी काय करेल, डायरेक्ट मी काय केलं, और इस दिल में पाणी जागा मा गा मा पाणी जानी जानी पाणी पा मा गा मा प गा मा ग धनी जागा ग धनी सा ध धनी जागा रे नि रे मा ग मा ध प ग म रे म रे नि रे नि धनी धनी नि सा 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 ग मा ध ध मा ध म रे म रे नि रे मा ग ग सा रे ग सा ध. ही हरकत झाली. ही गाण्यात वेगळी वेगळी घेतलं पाहिजे. आम्ही नाचायचे गाणे वाजवले कोणतंही, तरी त्याच्यात रण क्वाड हरकत जागा वेगळीच राहते. त्यामुळे ते हृदयाला भिडतं, फिलिंग तयार होते. असं कोणतंही गाणं म्हणजे घ्यायचंय आणि त्याच्यासाठी याचा रियाज करत राहायचा, प्रत्येक स्ट्रोक द्यायचा राहायचा. कुठेही ते कामात येतं आपल्याला, गाण्यांमध्ये, रागांमध्ये. हो. कोणत्याही जागात ते कामात येतं. सर ठीक आहे नाही, स्ट्रेचिंग झाली. आलं ते. म्हणजे हे बारीक.
बारीक जागा सोने तुनी यादमा हे काढता येत नाही गायक लोकांना. सोने तुनी यादमा मा ते इथं बेसूर होतात. ते मिंड प्रकार तिथं मा मा मैं पागल बनाया घरे घरे धरे रे धने जा पाणी धरे घरे घरे धरे रे धने जा सागा पा म प धनी जा नि धनी धनी ध प म प ध प म प ग म ग धनी धरे रे धने जा पाणी प प म म ग ग म प नि सा ग रे धरे रे धने जा प ग. प्रत्येक भाव तयार झाला पाहिजे. हा, शिवरंजनी मिश्र राग या काय राहणच, पण ते गाता काय येत नाही, ते रागामध्ये बनवल्यामुळे. मग राग शिकले ना, पिक्चरचे गाणे सहज वाजवणार, सहज, एकदम सहज. तर हेच आहे याचा सारेगामा रेगामा प गामा प दा सारेगामा प रेगामा प दा या प्रत्येक घोटायच्या या
नोटिस पक्के झाल्या म्हणजे ते आपलं.
म्हणजे त्याच्याने एक प्रॅक्टिस तयारी होते. हा, आता जे
की विलवान बाळाची आई वाचून वाट वळते, की विलवान बाळाची आई वाचून वाट वळते, पण करायची माया ज्याला नाही त्यालाच कळते, ज्याला नाही त्यालाच कळते. अरे बेटा अगर बेईमान हो तो माता अपने आंचल में छुपा लेती है, बेटा अगर बेईमान हो तो माँ तो अपने आंचल में छुपा लेती है, पण करायची माया ज्याला नाही त्यालाच कळते, ज्याला नाही त्यालाच कळते. अग चुकलं तुझं बाई, अग चुकलं तुझं बाई, असं रडत नाही नाही ग.
असरडत धाई धाई ग, अग ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग, अग ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग.
तिकडे चाल ना, मागून मागून क्लिअर मागून चाल. आवाज आवाज चालेल का?
जे बँड मालक आहे या सर्वांनी स्टेजवरती बसून घ्यायचे.
तिकडे चाल ना.
विठेवरी उभा कटे वरी हात, विठेवरी उभा कटे वरी हात, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग,
हॅलो
पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार.
हॅलो हॅलो, आताच आपण या सैराट बँडच्या ओपनिंगसाठी सर्व मित्र परिवार आलेले आहोत. सर्वांचे आम्ही.
टाळ्या वाजल्या पाहिजे कलाकारासाठी, आहे की नाही? आपण इतर ठिकाणी इथं नाही वाजवले तर मग परत तिकडे गेले वाजवतात. पुढचा सत्कार घ्यायचा आहे रामदादा आणि श्यामदादा सोबतच रामदादा यांचा सत्कार करावा नितीन भाऊ जाधव यांनी. त्याचप्रमाणे श्यामदादा यांचा सत्कार धन्यवाद, आपण स्वीकारला सत्कार त्याबद्दल. त्याचप्रमाणे आजचा जो साऊंड आहे या पंचकृषीत म्हणापेक्षा खरंच जिल्ह्यापलीकडं त्यांचं नाव चाललं आहे. NS sound Navnath भाऊ शेळके यांचा सत्कार संजय गणपत नागरे दुकानदार यांनी करावा, मी त्यांना विनंती करतो. नवनाथ भाऊ शेळके.
गरिबी ज्या संसारात होती, गरिबी ज्या संसारात होती, तरी रमाची भीमाला साथ होती. गरिबी ज्या संसारात होती, तरी भीमाची रमाला साथ होती. भीमराव माझे त्या दिवेच्या समाना, त्या दिव्याची रमा वात होती, त्या दिव्याची रमा वात होती.
बोला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमाच्या नावाचा कुंकू लावेल रमाला, कुंकू लावेल रमाला, कुंकू लावेल रमाला, कुंकू लावेल रमाला, कुंकू लावेल रमाला. सोनी दुनिया दमा मैं पागल बना या. सोनी तुना प्यार मा मैं दीवाना बना या, पागल बना या, मैं दीवाना बना या. पद धर घर घर धर रे सनी सा गा गा. तू मना दिल राणी राणी रा मी तुना दिल ना राजा मना हातवर लिखाया तुने मन प्रेमनी कहाणी. ए सोनी, क्या बात ए सोने तुनी याद मा मी पागल वैनाया, सोने तुना प्यार मा मी दीवाना वैनाया, पागल वैनाय मी दीवाना वैनाय, पागल वैनाय मी दीवाना वैनाय. सोनी तुनी याद मा मी पागल वैनाय, सोनी तुना प्यार मा मी दीवाना वैनाय, पागल वैनाय मी दीवाना वैनाय, पागल वैनाय मी दीवाना वैनाय. सोनी तू मना दिलनी राणी, मी तुझा किल्ला राजा, मला हात मन निघाया तुझी माझी प्रेमनी कहाणी.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काही. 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 ए होती रंग गवळ्या गोरा चंद्राची, अरे उदात गुणाची मोठ्या मनाची ती सीता माझ्या रामाची. अरे हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी. अरे सतीच क्रांती घड पुतळी सोन्याची नव्या नवतीची. अरे रेखो भव्या कमान जणू इंद्रधनुची. अरे हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी दिसून माझी गरिबाची मैना रत्नाची का मैना रत्नाची कान माझी जीव की प्राण ससखाला. तिच्या गुणाची चमडकी गायली माझ्या जीवाची होती या काहिनी. माझी मैना गावाकडं राहिली माझ्या जीवाची होती या काहिनी. हे या गरिबीना ताटात टकिल्या मादगाची. हे या गरिबीना ताटात टकिल्या मादगाची. अरे झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. अरे वेळ होती ती बाल्या पहाटेची. अरे बांधा बांधा झाली भाकर तुकड्याची. वेळ घालवीत निघाली माझी मैना चांदणी शिखराची. अरे गाव उतरली आता सकाळी उमजली तिच्या मनाची. अरे शिकस्त केली तिला हसवण्याची.